तारीख होती 17 नोव्हेंबर 2025. पुण्यामधून 6 मित्र नवी कोरी थार गाडी घेऊन कोकणाच्या दिशेने पलायन केलं. कोकणामध्ये त्यांना कोकण पाहायचा होता, कोकणाचा आनंद घ्यायचा होता, परंतु कोकणाचा आनंद घेण्यासाठी आनंदात निघाली ही 6 जण. ताम्हिणी घाटामधून प्रवास करत असताना त्यांची गाडी ताम्हिणी घाटाच्या बाजूला असलेल्या खोल दरीमध्ये कोसळली आणि 6 जणांचा त्या ठिकाणी जागीच मृत्यू झाला. होय, ही घटना घडली आहे पुण्यातल्या 6 मुलांसोबत. पुण्यामध्ये कष्टाने आपली स्वप्न करू पाहणारी, स्वप्न पूर्ण करू पाहणारी ही साही मित्र मंडळी SK momos नावाने गाडी चालवत होती, मोमोजची गाडी चालवत होती. हा त्यांचा व्यवसाय बऱ्यापैकी चांगला चालला होता. जवळपास 4 मोमोजचे गाडे त्यांचे या Pune शहरामध्ये लागत होते. याच मोमोजच्या व्यवसायामधून साहिलने, ज्याची ही थार गाडी होती, या साहिलने ही थार गाडी सुद्धा याच मोमोजच्या व्यवसायामधून विकत घेतलेली होती. आणि ही गाडी ज्यावेळेस त्याने घेतली, 20 दिवसांपूर्वी ही गाडी विकत घेतलेली होती. आज या मित्रांना त्यानं सगळ्यांची मनधरणी करून नाही हो हा सगळा प्रवास पूर्ण करून त्यानं त्या मित्रांना घेऊन कोकणच्या ट्रिपची प्लॅनिंग केली. साही मित्रांपैकी बरेच जण सुरुवातीला नाही म्हणत होते, परंतु त्यानंतरनं सगळ्यांनी होकार भरला आणि साही मित्र उत्तमनगर कोपरे भागामधून जे आहे ते कोकणाच्या दृष्टीने निघाले, प्रवास करू लागले. या थार गाडीमधून, नव्या कोऱ्या थार गाडीमधून यांनी प्रवास सुरू केला. हा प्रवास पुण्यामधून बाहेर निघताच लागणाऱ्या मानगाव गावाजवळील, म्हणजे हे गाव ताम्हिणी घाटाच्या जवळ येतं आणि याच गावाच्या परिसरामध्ये त्यांच्या गाडीचा अपघात झाला. त्यांची गाडी जी आहे ते नियंत्रण सुटल्यामुळे या दरीमध्ये कोसळल्याचं जे आहे ते सांगण्यात येत आहे. या दरीमध्ये कोसळल्यानंतर जवळपास ही दरी 500 ते 600 फूट खोल असल्याचं सुद्धा सांगण्यात येते. या 600 फूट दरीमध्ये ही थार गाडी कोसळल्यानंतर त्या गाडीचा जवळपास चेंदामेंदा झाला. मानवी शरीराचं काय झालं असेल याचा अंदाज तुम्हीच लावू शकता. जेव्हा ही मुलं या ठिकाणावरून निघाली, सोमवारी रात्री निघाली, त्यावेळेस मंगळवारी पहाटे हा अपघात घडल्याचं सांगण्यात येतंय.
हा शोध कसा लागला, ही माहिती कशी मिळाली याबद्दल बोलूयात. जेव्हा ही मुलं या ठिकाणावरून गेली आणि कोकणाच्या दिशेने प्रवास करायला लागली त्यावेळेस त्यांनी घरी सांगितलेलं होतं किंवा मित्रांना सांगितलेलं होतं की आपण एका ठिकाणी मुक्काम करणार आहोत, त्या ठिकाणी रिसॉर्ट बुक केलेला आहे, हॉटेल बुक केलेलं आहे. हे हॉटेल जे आहे, हे रिसॉर्ट जे आहे ते एका मित्राच्या मदतीने बुक केलेलं होतं. त्या मित्राचा फोन नंबर सुद्धा त्या रिसॉर्ट मालकाकडे होता. त्या रिसॉर्ट मालकाने मुलं रात्री उशिरापर्यंत पोहोचली नाहीत, बुकिंग तर झालेलं होतं परंतु मुलं पोहोचली नाहीत याची काळजी मालकाला वाटली, हॉटेल मालकाला वाटली आणि त्यानं जे आहे या मित्राला, पुण्यामधील मित्राला, ज्या मित्राच्या मदतीने या हॉटेलचं बुकिंग झालं होतं त्याला फोन केला आणि त्याला विचारणा केली की तुमची मुलं आतापर्यंत पोहोचलेली नाहीयेत, कुठपर्यंत आहेत, या मुलांचा संपर्क होत नाही. कारण ॲक्सिडेंट झाल्यामुळे, अपघात झाल्यामुळे या सर्वांचेच फोन जे आहेत ते डॅमेज झाल्याचं सांगण्यात येते. त्यामुळं यांच्याशी घरच्यांचा असेल, मित्रांचा असेल, कुणाचाच संपर्क होत नव्हता. परंतु हॉटेल मालकाचा जो आहे तो जवळच्या मित्रासोबत संपर्क झाल्यामुळे या घटनेला जे आहे ते वाचा फुटली आणि ही घटना समोर आली. त्या मित्रांनी जे आहे पुण्यातील आपल्या काही जवळच्या मित्रांना सोबत घेतलं आणि आपल्या मित्राचा शोध घेण्यासाठी जे आहे ते ताम्हिणी घाटाच्या दृष्टीने, ताम्हिणी घाटाच्या दिशेने जे आहे ते पलायन केलं. मग ते आपापल्या वाहनांच्या माध्यमातून ताम्हिणी घाटाच्या दिशेने जे आहे ते वाटचालीस लागले. परंतु त्यांनी त्या मित्रांच्या, 6 मित्रांच्या फॅमिलीजला, घरच्यांना सुद्धा याबाबतीतली माहिती दिली होती. त्याच्या घरच्यांनी उत्तमनगर पोलीस ठाण्यामध्ये याबाबतची तक्रार दाखल केली. पोलिसांना तक्रार मिळताच पोलिसांनी तात्काळ मोबाईल GPS SIM कार्डच्या लोकेशनचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि हे लोकेशन ताम्हिणी घाटातील लोकेशन पोलिसांच्या डोळ्यासमोर आलं. ताम्हिणी घाटामधील लोकेशन, मानगाव परिसरातील हे लोकेशन ज्यावेळेस पोलिसांना समजलं त्यावेळेस पोलिसांनी देखील या दृष्टीने आपली पावलं उचलायला सुरुवात केली, शोध मोहीम सुरू केली. या 6 मित्रांसाठी जे आहे पोलिसांनी आपले विशेष पथकं जी आहेत ती ताम्हिणी घाटामध्ये पाठवली. मग ते पुण्यामधील मुळशी तालुक्यामधील पोलिसांचं विशेष पथक असेल, अग्निशमन दलाचं पथक असेल किंवा रेस्क्यू टीम असतील, या सगळ्या टीम त्या ठिकाणी पोहोचल्या व शोध मोहिमेला सुरुवात झाली. हे मित्र त्या ठिकाणी जीव तोडून प्रयत्न करत होते. मित्रांनी लोकेशन पोलिसांकडून सांगितल्यानंतर त्या ठिकाणी आजूबाजूला लोकांना फोटो दाखवून त्या ठिकाणी जाऊन किंवा ज्या हॉटेलचं रिसॉर्टचं बुकिंग होतं त्या आजूबाजूला जाऊन सुद्धा आपल्या मित्रांचा शोध घ्यायला सुरुवात केली. असं म्हणतात की मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, परंतु या अपघाताच्या ठिकाणी सुद्धा हे मित्र आपल्या मित्रांचा धडपडीने शोध घेत होते. हा शोध घेत असताना, ही मोहीम सुरू असताना पोलिसांनी सुद्धा ड्रोनच्या माध्यमातून शोध मोहीम सुरू ठेवली. हळूहळू त्यांचे ड्रोन त्या दरीमध्ये 500 फूट खोल दरीमध्ये खालच्या दिशेने प्रवास करत होते, जेणेकरून ही गाडी कुठे कोसळली असेल, कशा प्रकारे अवस्थेत असेल याबाबतची त्यांना शंका होती आणि ती शंका दूर करण्यासाठी किंवा त्यांचा शोध घेण्यासाठी हे सगळं ऑपरेशन सुरू होतं. ज्यावेळेस हे ड्रोन खालच्या दिशेने जात होते त्यावेळेस अचानक गाडीच्या हेडलाईट तुटलेल्या अवस्थेमध्ये या ड्रोनच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्या.
पोलिसांना या घटनेबद्दलचा आता सूर मिळाला होता, धागा मिळाला होता. पोलिसांनी या फुटेजच्या आधारे फुटेज तपासून गाडीच्या काचा असल्याचं निष्पन्न झालं. गाडीच्या काचांच्या आधारे आणखी खाली जे आहे याच संकेतानुसार आणखी खाली जे आहे त्यांनी ड्रोन पाठवले आणि मोडलेल्या अवस्थेत, अपघाती अवस्थेमध्ये थार कार पडलेली दिसली आणि इथंच पोलिसांचा या घटनेबाबतीतला शोध संपला. हा शोध खरा तर आता सुरू झालेला होता. पोलिसांनी या घटनेमध्ये आता तात्काळ लक्ष घातलं. काही विशेष पथकं सुद्धा या घटनेच्या आता या मुलांना जे आहे ते शोधण्यासाठी, रेस्क्यू करण्यासाठी त्या ठिकाणी दाखल झालेली होती. स्थानिक संवर्धन करणारे काही गडप्रेमी असतील, सह्याद्रीमधील काम करणारे काही रेस्क्यू टीम असतील, यांच्या आधारे, यांच्या मदतीने पोलिसांनी जे आहे त्या कारच्या दिशेने या सगळ्यांना पाठवण्यासाठी तयारी सुरू केली. रेस्क्यू करणारी लोक जी आहेत ती रोपच्या माध्यमातून त्या कड्यावरून खाली उतरली आणि हळूहळू त्या मुलांचा शोध घेण्यासाठी जे आहे ते प्रवास सुरू झाला. प्रवास सुरू झाला मंगळवारी प्रवास सुरू झाला पहाटे आणि याच सगळ्या दरम्यान जे आहे ते पोलिसांच्या नजरेस दोन मृतदेह, या रेस्क्यू करणाऱ्यांच्या नजरेमध्ये जे आहे ते दोन मृतदेह दिसले आणि या अपघाताची ओळख पटली. मग या सगळ्या घटनेमध्ये जे आहे ते 4 जणांचे मृतदेह सापडले. त्यानंतर आणखी मृतदेह सुद्धा जे 6 जणांचे होते ते सुद्धा सापडले. गाडी मोडकळीस आलेल्या अवस्थेमध्ये होती, परंतु या घटनेचं कारण आता पोलिसांना शोधायचं होतं. परंतु प्राथमिक कारण पोलिसांनी हे सांगितलेलं आहे की ही जी घटना आहे ती वेगामध्ये गाडी असल्यामुळं आणि ड्रायव्हरचं कारवरील नियंत्रण सुटल्यामुळं जी आहे ही घटना घडल्याचं सांगण्यात येतंय. आता हे सगळं झालंच, परंतु हे जे सगळी मुलं होती ही मुलं कष्टातून वर आलेली होती. अनेकांनी आपलं शिक्षण घरची परिस्थिती जेमतेम असल्यामुळं सोडलेलं होतं. यामधील काही मुलांची आर्थिक परिस्थिती जर चक्क फार बेताची होती. यामधील साहिल गोटे नावाचा जो तरुण होता, ज्याची की थार गाडी होती, याचं वय अवघं 24 वर्षे होतं. वडील आणि भाऊ रिक्षा चालवायचे आणि या रिक्षावरती त्याचं घर सुरुवातीला चालायचं. परंतु कालांतराने आपला जो साहिल आहे या साहिलनं मोमोजचा गाडा सुरू केला. या मोमोजच्या गाड्यावरती व्यवसाय चांगल्या प्रकारे व्हायला लागला, नावलौकिक मिळायला लागलं आणि एका गाड्याचे जे आहे ते शहरभरामध्ये 4 गाडे तयार झाले. SK momos नावाचा ब्रँड आता उदयाला यायला लागला होता आणि याच्या मागे साहिलच्या कष्ट आणि त्याची मेहनत होती. या पैशामधून त्यानं एक मागच्या वर्षी पुण्यामध्ये फ्लॅट विकत घेतला होता आणि अवघ्या 20 दिवसांपूर्वी थार गाडी सुद्धा, ज्या गाडीचा अपघात झाला ती गाडी सुद्धा विकत घेतली होती. नवी कोरी गाडी आणि आपले मित्र हा आनंद त्याचा गगनात न मावणारा होता. आपल्या मित्रांना घेऊन कुठंतरी पर्यटनासाठी गेलं पाहिजे, आपल्या गाडीची सफर घडवली पाहिजे असं त्याला वाटू लागलं. त्यानं मित्रांची मनधरणी केली आणि त्याच्याबरोबर साहिल गोटे, प्रथम चव्हाण, पुनीत शेट्टी, श्री कोळी, ओंकार कोळी आणि शिवा माने, म्हणजे साहिल सहित आणखी 5 मित्र असे 6 जण प्रवास करायला लागले होते. आता याच्यामधील दुसरा जो आहे अपघातामध्ये मृत्यू झालेला तरुण, त्याचं नाव आहे प्रथम चव्हाण. त्याचं वय सुद्धा अवघं 23 वर्ष आहे. हा सुद्धा चांगला व्यावसायिक होता. वडील टेम्पो चालक, आई धुणे भांड्याचे काम करायची. हा साहिल सोबत याच व्यवसायामध्ये काम करत असल्याचं सुद्धा सांगण्यात येत आहे. याचा सुद्धा याच अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. पुनीत शेट्टी, वय अवघं 21 वर्ष. वडिलांचं निधन झालं होतं, मागच्याच वर्षी वडिलांचं निधन झालेलं होतं. आई मोलमजुरी करून घर चालवायची, परंतु पोरगा जिद्दी होता. लवकर शिक्षण सोडलं आणि त्यानं आपला व्यवसाय सुरू केला आणि व्यवसायामधून नावलौकिक देखील मिळवलं होतं. सगळेजण नावलौकिक मिळवत होते, पैसा कमवत होते आणि ही सगळी मित्र एकमेका सहाय्य करू अवघा धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे व्यवसायात पुढे जात होती. याच्यानंतरचा मित्र होता श्री कोळी आणि ओंकार कोळी. हे दोघे जण सख्खे भाऊ आहेत. श्री कोळीचं वय आहे 19 वर्ष आणि ओंकार कोळीचं वय आहे 20 वर्ष. वडील बिगारी काम करायचे, वॉचमनचं काम करायचे, रात्रंदिवस कष्ट करायचे आणि हे मुलं सुद्धा रात्रंदिवस कष्ट करून जे आहे ते व्यवसायामध्ये नाव कमवू लागलेली होती. परंतु त्यांचा प्रवास ताम्हिणी घाटात थांबला. शिवा माने, शिवा मानेचं वय अवघं 20 वर्ष होतं. घरच्यांची उत्तमनगर भागामध्ये फुलांच्या हाराची जी आहे ती छोटी टपरी होती. या माध्यमातून त्यांचा घर जे आहे ते चालत होतं. परंतु शिवा हा जिद्दी होता. त्यानं साहिल, ओंकार, पुनीत आणि प्रथम यांच्यासोबत हाताला हात, खांद्याला खांदा लावत आपला देखील व्यवसाय सेटअप केला होता. मोमोजचं जे काम आहे तो सुद्धा करत असल्याचं जे आहे ते सांगण्यात येतंय. परंतु सोमवारी सुरू झालेला हा प्रवास गुरुवारी मृतदेह सापडल्यानंतर थांबला. शोध मोहीम ही अत्यंत विदारक पद्धतीने आपल्यासमोर जरी येत असली तरी या विद्यार्थ्यांनी, या मुलांनी जे आहे ते शिक्षण सोडून आपल्या ध्येयाप्रती प्रामाणिक राहून जे आहे आपली पैशांची गणितं सोडवली होती, आर्थिक सबळ होऊ लागलेली होती. परंतु ज्यावेळेस या सगळ्या घटनेमधील गोष्टी पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते, पर्यटनाची भूक भागवण्यासाठी या सगळ्या मुलांनी जरी प्रवासाचा सगळ्या गोष्टी केल्या असल्या, रेस्टॉरंट बुक केलेलं असलं तरीही अतिघाई संकटात नाही असं म्हणतात ते यांच्या जिवारी आलेलं दिसतं. याच्यामध्ये गाडीचा ओव्हर स्पीड यांच्या जिवारी आला असं सांगण्यात येतंय. या अपघाताचं कारण शोधत असताना पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या ठिकाणावरून, ज्या कॉर्नरवरून ही गाडी दरीमध्ये कोसळली होती त्या ठिकाणच्या कॉर्नरचे बॅरिकेड जे आहेत ते तुटलेल्या अवस्थेमध्ये पाहायला मिळाले आणि त्यावरून पोलिसांनी ह्या सगळ्या घटनेचा शोध घेतला. बॅरिकेड जे आहेत ते तुटले आले आहेत यावरून या सगळ्या मुलांच्या कुटुंबियांनी सुद्धा संताप व्यक्त केलेला आहे. त्यांनी असा आरोप केलेला आहे की प्रशासनाने या बॅरिकेड्सवर लक्ष दिलं नाही. या बॅरिकेड्सकडे जर लक्ष दिलं असतं, वेळीच प्रशासनाने जर व्यवस्थित कारवाई केली असती तर कदाचित मुलांची गाडी त्या ठिकाणी त्या दरीमध्ये कोसळली नसती आणि परिणामी हे सगळे मुलं आज जिवंत असती, असा सुद्धा संताप त्यांनी व्यक्त केला आहे. आता याच्यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे साहिलसह सगळेच मित्र जेमतेम परिस्थितीमधून वर आलेली होती, गरिबीमधून वर आलेली होती, त्यामुळे त्यांना परिस्थितीची जाणीव होती आणि याच परिस्थितीची जाणीव ठेवून त्यांनी हा सगळा खटाटोप जो आहे तो केलेला होता. परंतु या सगळ्यानंतरनं एक प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे, ते म्हणजे एवढं सगळं कष्ट करणारी पोरं, एवढं सगळं मेहनत घेऊन हे सगळं उपस्थित करणारी पोरं, उपलब्ध करणारी पोरं, घरच्यांची स्वप्न पूर्ण करणारी पोरं, त्यांच्या स्वप्नांवरती काळाने घाला घातला आणि त्यांचा हा अपघात जो आहे तो काळाच्या पडद्यावरती अत्यंत विदारक पद्धतीने आज आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळं या सगळ्या गोष्टी पुढे येतील, याचं इन्व्हेस्टिगेशन होईल, पोलीस या सगळ्या गोष्टीमध्ये काय काय झालं होतं गाडीसोबत किंवा गाडीच्या बाबतीत कुठल्या वेगाच्या बाबतीत कुठल्या गोष्टी हानिकारक ठरल्या होत्या याबाबत CCTV तपासले जात आहेत. GPSच्या लोकेशनच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी शोधल्या जात आहेत, परंतु सगळं इन्व्हेस्टिगेशन होत राहील. परंतु पोलिसांनी दिलेल्या आता सध्याच्या माहितीनुसार तरी अतिवेग किंवा फास्ट स्पीडने गाडी गेल्यामुळं आणि त्या घाटाच्या बॅरिकेडला गाडी धडकल्यामुळं बॅरिकेड तुटून ही गाडी दरीत कोसळली आणि या 6 जणांचा मृत्यू झाला असल्याचं सांगण्यात येते. त्यामुळं या घटनेकडे आपलं सगळ्यांचं लक्ष असणारच आहे, परंतु यामध्ये या सगळ्या 6ला 6 तरुण जीवांचा अंत झाल्यामुळे शहरभरामधून हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि घटनांसाठी पाहत रहा NavaRashtra डिजिटल. धन्यवाद.